सोन्याच्या दरात अशी बसली उसळी, कधीच पाहिली नसेल 10 ग्रॅम सोन्याची किंमत, वाचून बसेल धक्का. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. त्यातच आज 14 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळाले आहे. तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 14 सप्टेंबर 2025 रोजी देशात 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,09,810 रुपये. तर 22 कॅरेटसाठी 10 ग्रॅम सोन्याचा दर आहे 1,06,059 रुपये. तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,28,720 रुपये. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर आहे 1,287 रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे 6,403 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 51,248 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 64,060 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,236 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 65,888 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 82,360 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,079 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 80,732 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,07,090 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,981 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 87,848 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,09,810 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,28,720 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेले GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 999 पॉईंट शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.60% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते. 14 कॅरेट सोने हे 58.30% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.